Preview. Preview.
हा डिटेन शंभर कशाला, पंचवीस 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 ते चाळीस घ्या असं. हा पोरं इथं प- चांगली चांगली घेऊ आपण.
सर्व महामानवांना विनम्र अभिवादन. माझी ह्या ठिकाणी पोलीस बांधवांना विनंती आहे अगोदर की आम्ही कुठल्याही पोलिसाच्या विरोधामध्ये किंवा कोणाच्या विरोधात नाही, पण जाणून बुजून ह्या ठिकाणी ह्या देशामध्ये आर एस एस आणि बीजेपी देशामध्ये शांतता न राहावी, देशात शांतता न राहण्यासाठी हे कार्यक्रम करत आहात. परभणीचा जो प्रकार झालेला आहे त्या परभणीच्या प्रकारामध्ये कार्यकर्ते शांततेनं आंदोलन करीत होते. काही गुंड आर एस एसचे भाजपचे काही गुंड त्या ह्याच्या- ह्या मोहल्ल्यामध्ये आंदोलनामध्ये घुसले आणि त्यांनी गाड्या फोडलेल्या आहेत. पुन्हा व्हिडिओ जाहीर झालेला आहे, प्रसारित झालेला आहे. पोलीस येतात आमच्या वस्त्यामध्ये आणि आमच्या महिलांना म्हणतात चला घरात, चला घरात चला, आणि एक पोलीस बाबासाहेबांच्या पुतळ्याजवळ आटोय आटोला फोडतोय. हे जे जे व्हिडिओ झालेले आहेत त्याची मायक्रो पद्धतीनं तपासणी झाली पाहिजे, मायक्रो पद्धतीनं. आणि जे जे पोलीस आहेत, सेवक सिंग सारखा तो गुंड आर एस एस भाजपचा काय संबंध आहे? पोलीस इथं कमी पडले काय? आम्हाला पकडायला आमच्या आमच्या खून करायला पोलीस कमी पडले? सेवक सारखा सेवक सिंग सारखा गुंडा तुम्ही आण-
जे परभणीमध्ये कोम्बिंग ऑपरेशन झालं होतं त्या कोम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली पोलीसवाल्यांनी दलित वस्त्यामध्ये जाऊन अक्षरशः महिलांना मारहाण केली. त्याच्यामध्ये एक अवघ्या एक हप्त्याची डिलिव्हरीची पेशंट होती, त्याही महिलेला लाताबुक्क्यांनी मारहाण केलेली आहे. आपण सोशल मीडियावर व्हिडिओ पण बघत आहेत पोलीसवाल्यांचे की अक्षरशः एका महिलेला दहा दहा पंधरा पंधरा पोलीसवाले मारत आहेत. त्याच्यामध्ये एक आमचा भीम सैनिक सूर्यवंशी यांना पोलीसवाल्यांनी एवढं बेदम मारहाण केली की त्या मारहाणीमध्ये त्यांचा मृत्यू झालेला आहे. जी मारहाण झाल्याच्या नंतर त्याला दवाखान्यामध्ये घेऊन जायला पाहिजे होतं, त्यांनी दवाखान्यामध्ये न नेता त्यांना न्यायालयीन कोठडी दिली व त्या कोठडीमध्ये त्याचा मृत्यू झालेला आहे. याला कारणीभूत फक्त परभणी परभणीचे पोलीसवाले आहेत. आमचं ह्या निवेदनामध्ये असं म्हणणं आहे की जे तिथले पोलीसवाले असतील, कोंबरे कॉम्बिंग ऑपरेशनमध्ये जे अधिकारी असतील किंवा जे कर्मचारी असतील त्यांच्यावर सगळ्यांवर दलित वस्त्यामध्ये बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या बाजूला तोडफोड केल्याप्रकरणी, दलित वस्त्यामधील महिलांना मारहाण केल्याप्रकरणी, अन्य निष्पाप लोकांना मारहाण केल्याप्रकरणी व सोमनाथ सूर्यवंशी या भीमसैनिकाला मारून टाकल्याप्रकरणी त्यांच्यावर तीनशे दोन अंतर्गत विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, त्यांच्यावर तीनशे दोनचा गुन्हा दाखल करण्यात यावा. त्यांच्यावर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वस्तीमध्ये, दलित वस्त्यामध्ये आमच्या आया बहिणीला मारहाण केल्याप्रकरणी, दलित वस्त्यामध्ये तोडफोड केल्याप्रकरणी यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे, दहशत निर्माण केल्याप्रकरणी गुन्हे दाखल करण्यात यावे. जो सोमनाथ सूर्यवंशी आमचा भीमसैनिक आहे त्याला पन्नास लाखाची आर्थिक मदत शासनाने त्याच्या घरी द्यावी व त्याच्या घरामध्ये कोणीही असेल त्याला एकाला शासकीय ड्युटीला घेण्यात यावं आणि लवकरात लवकर जे कोण पोलीसवाले असतील त्या पोलिसांना तीनशे दोन अंतर्गत सगळेच कॉम्बिंग ऑपरेशन मध्ये असतील त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे, अन्यथा महाराष्ट्रभर आंदोलन हे चालूच राहतील याची सर्वांनी दक्षता घ्यावी. जय भीम, जय लहुजी, जय शिव.
सर्व कार्यकर्त्यांनी मिळून जे परभणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलीस कस्टडीमध्ये जो मृत्यू झाला त्या मृत्यूच्या निषेधार्थ आणि या शासनाच्या विरोधामध्ये या ठिकाणी आज जेल भरो आंदोलनासाठी सर्व आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत, जेणेकरून या ठिकाणी त्या कुटुंबाला जे मृत्युमुखी पडले त्यांच्या कुटुंबाला या शासनाकडून जास्तीत जास्त मदत मिळावी आणि.
हा, लांब लांब राहा बघा, लांब राहा जरा, अगदी लांब राहा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संविधान जिंदाबाद, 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 संविधान जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. परभणी पोलीस होश में आओ, होश में आओ, होश में आओ. परभणी पोलीस होश में आओ, होश में आओ, होश में आओ. जिंदाबाद.
चला चला चला.